शिवजयंतीनिमित्त खालापूर तालुक्यात रंगणार बैलगाडा शर्यतीचा थरार, आदित्य ठाकरेंची प्रमुख उपस्थिती, उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचे आयोजन. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बैलगाडा शर्यतीचे आयोजन खालापूर तालुक्यातील नारंगी स्वाली येथील केसरी मैदानात करण्यात आल्याची माहिती खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी दिली आहे. बैलगाडा शर्यतीत मथुर, बकासूर यांच्यासारखे दिग्गज शर्यतीत सहभागी होणार असून पंधरा वर्षापूर्वी हे मैदान गाजवणारा सोन्या प्रमुख आकर्षण ठरणार आहे. शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मावळ संघटक संजोग वाघेरे पाटील यांच्यासह दिग्गज नेते यावेळी उपस्थित राहणार असल्याचेही एकनाथ पिंगळे यांनी सांगितले. न्यायालयाने बैलगाडा शर्यतीवरील बंदी हटवल्यानंतर राज्यातील विविध भागात बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले जात असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या सौजन्यातून जांभिवलीचे माजी सरपंच दिनेश घाडगे यांच्या पुढाकारातून आणि भारतीय बैलगाडा संघटनेच्या मान्यतेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रविवार अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत बैलगाडा शर्यत रंगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बैलगाडा शर्यतीचे आयोजन नारंगी आणि स्वाली येथील केसरी मैदानात करण्यात आल्याची माहिती तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी दिली. मथुर, बकासूर यांच्यासारखे दिग्गज शर्यतीत सहभागी होणार असून पंधरा वर्षापूर्वी हे मैदान गाजवणारा सोन्या प्रमुख आकर्षण ठरणार आहे. युवा नेते आदित्य ठाकरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मावळ संघटक संजोग वाघेरे पाटील यांच्यासह दिग्गज नेते यावेळी उपस्थित राहणार असल्याचेही पिंगळे यांनी सांगितले.
खालापूर तालुक्यामध्ये बऱ्याच वर्षानंतर या मैदानावर बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. आमचे सरपंच ग्रुपचे अध्यक्षच म्हणायला लागतील दिनेश घाडगे यांच्या माध्यमातून हे आयोजन आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांना शर्यतीचा हा सगळा अनुभव आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी हा कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. त्याचं नियोजन करत असताना त्याला सौजन्य नितीनदादा सावंत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या सौजन्यानं आणि आयोजन दिनेश घाडगे यांच्या माध्यमातून होतं आहे. आज आपली संस्कृती, आपला वारसा जपत असताना बैलगाडा शर्यती पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये बैल गाय हे पा पाळणा म्हणजे पाळणारी जी व हे प पशु आहेत हे आत्तापर्यंत माणूस विसरला होता, पण पुन्हा एकदा या शर्यतीच्या माध्यमातून स सर्व आज महाराष्ट्रातील जनतेचं प्रेम पुन्हा एकदा गाय असेल, बैल असेल यांच्यावर व्हायला लागलं. त्याचं कारण असं आहे की या शर्यतीच्या माध्यमातून त्याला पुन्हा किंमत आली, या शर्यतीच्या माध्यमातून ते पुन्हा लोकांसमोर यायला लागलं. आणि हे करत असताना आजची संस्कृती जपत असताना या याचं जे नियोजन केलं आहे ते छत्रपती शिवरायांची जयंती आहे एकोणीस अ, फेब्रुवारी त्याचं औचित्य साधून अठरा तारखेला रविवारी सकाळी नऊ वाजल्यापासून या शर्यतीचं आयोजन इथे केलं जाणार आहे. या शर्यतीच्या आयोजनासाठी आमच्या इथे प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या म, पक्षाचे सन्माननीय नेते, युवा अ, हृदय सम्राट, आमचे युवा सेनेचे नेते आदित्यसाहेब ठाकरे, अ, तसेच आमचे ब- विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, नंतर आमचे बा- वा वाघेरे पाटील असतील, मावळ लोकसभा अ, स- संघटक, आणि आमचे नितीनदादा सामंत सावंत हे अ, त्या- या सगळ्यांचे प्रमुख आकर्षण ठरणार त्या कार्यक्रमाचे म्हणजे प्रमुख ना- अ, पाहुणे म्हणून. आणि याचे नियोजन करत असताना संपूर्ण खालापूर तालुक्यातील अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शिवसेनेचे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमाला अ, उपस्थित राहून या कार्यक्रमाचं नियोजन करणाऱ्यांच्या बरोबरीने राहून त्यांना चांगल्या प्रकारची इथेची अ, म- मदत करतील. आणि इथे हे करत असताना ह्या सगळ्या गोष्टीची जी आज आपण पाहतो की बैलगाडा शर्यतीचं म- नियोजन करायचं म्हटल्यानंतर त्याला किती प्रकारच्या परवानग्या अपेक्षित असतात आणि या सगळ्या परवानग्या घेत असताना या म्हणजे महिनाभरापासून यांचं नियोजन चालू आहे. त्यांनी जवळजवळ सगळ्या म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे त्याचे खालापूर तालुक्याचे इथे आता सेक्रेटरी की खजिनदार कोणतरी आलेले आहेत, अध्यक्ष आलेले आहेत, हां संदेश समीर पाटील, आणि त्यांच्या त्या, त्यांच्या माध्यमातून त्यांनी या सगळ्याच्या सरकारच्या ज्या नियमांच्या अटी आहेत, म्हणजे मैदान शासनाच्या रीतसर परवानगी आहेत, जसं प्रांताची असेल, पशुवैद्यकीय अधिकाऱ्याची असेल, तहसीलदारांची असेल, स्थानिक पोलीस स्टेशनची असेल, या सगळ्या परवानग्या घेऊन या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
बैलगाडा शर्यतीच्या आयोजनासंदर्भात माहिती देण्यासाठी खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी बैलगाडा मैदानावरच पत्रकार परिषद आयोजित केली होती. याप्रसंगी भारतीय बैलगाडा संघटनेचे खालापूर तालुका अध्यक्ष समीर पाटील, आयोजक आणि माजी सरपंच दिनेश घाडगे, युवा सेनेचे उपजिल्हाधिकारी निखिल पाटील, तालुका अधिकारी महेश पाटील, तानाजी श्रीखंडे, विभाग प्रमुख चिंतामण चव्हाण, प्रवीण पाटील, राजू कडव, मनसूर बंडे, साई भोसले, शैलेश शिर्के, महेश पांचाळ, अभिजित घोंगे, केदार पाटील, विवेक पाटील, नितीन भुईर, समीर पाटील, चेतन देशमुख, किरण देशमुख, रुपेश देशमुख, अमित पाटील, प्रदीप हेलंडे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.